चाळीस टन. आणि जरा पुढे गेला तर सांगली भागामध्ये जी नेचर केअर फर्टिलायझर नावाची कंपनी आहे, त्या कंपनीच्या परिसरामध्ये म्हणजे विटा शहराच्या बाजूला कडेगाव तालुक्यामध्ये खेराडवांगे नावाचं गाव आहे. संजय कदम नावाचे शेतकरी आहेत. सहा एकर क्षेत्राचे सरासरी एकशे छत्तीस टन आणि सतरा एकराचे सरासरी एकरी एकशे सतरा टन. सरीतलं अंतर सहा फूट, दोन फुटावर एक डोळा, ऊसाची जात शहाऐंशी बत्तीस, नेटाफिम कंपनीचं ड्रीप, ड्रीपमधनं खत आणि ड्रीपमधनं पाणी, छोट्या ट्रॅक्टरनं सगळी मशागत. सांगायला आनंद वाटतो, सतरा एकर क्षेत्राची सरासरी एकशे सतरा टन आणि सहा एकराची सरासरी एकशे छत्तीस टन. आता मी काय म्हणणार नाही की तुम्हाला शंभर टन, सव्वाशे टन त्यांच्यासारखं आपल्या शेतामध्ये निघालंच पाहिजे असा माझा आग्रह नाही. पण आज जे माझ्या शेतामध्ये समजा चाळीस टन निघत असेल तर साठ टन निघालं पाहिजे ही अपेक्षा धरायला काय अडचण नाही. समजा एखाद्या जर पन्नास टन निघत असेल तर सत्तर टन निघालं पाहिजे ही अपेक्षा धरायला हरकत नाही. एखाद्या शेतकऱ्याचं साठ टन एकरामध्ये निघत असेल तर त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये ऐंशी टन ऊसाचं उत्पादन निघालं पाहिजे ही अपेक्षा धरायला हरकत नाही. आणि नेहमी स्वप्न मोठं बघितलं पाहिजे, माझ्या एका एकरमध्ये शंभर टन ऊसाचं उत्पादन निघालं पाहिजे. यासाठी आपण आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी जे मुद्दे तुमच्या समोर मांडणार आहे, एक एक मुद्दे समजून घ्या आणि जे आवडतील तेवढेच पकडा, जे आवडणार नाही ते सोडून द्या. ज्याच्यामध्ये खर्च नाही ते मुद्दे पकडा, ज्याच्यामध्ये खर्च आहे ते मुद्दे सोडून द्या. तुमच्या तुमच्याकडे दोन पैसे आले, ऊसामधनं पैसे आल्यानंतर मग तुम्ही भविष्यामध्ये खर्च वाढवला तरी चालेल. आता कमी खर्चाचे मुद्दे सांगतो ज्याच्यामध्ये खर्चच नाही. उदाहरणार्थ लागण करताना आपल्या हातामध्ये आठ ते नऊ महिने वयाचा जाड लांब कांड्याचा साखर कमी असणारा कवळा ऊस जर बेण्यासाठी वापरला तर उगवण शंभर टक्के होते, फुटवा चांगला निघतो, ऊसाचं उत्पादन चांगलं येतं. केवळ बेणं चांगला असेल तर एकरामध्ये सात ते दहा टन ऊसाच्या उत्पादनामध्ये वाढ होते. हे प्रयोगार्थी सिद्ध झालेलं आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव असेल, या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. बेणं चांगलं तर उत्पादन चांगलं. यामध्ये एकच डोळ्यासमोर मुद्दा ठेवायचा, लागण करताना आपल्या हातामध्ये नेहमी आठ महिन्याचा, नऊ महिन्याचा किंवा जास्तीत जास्त दहा महिन्याचा ऊस बेण्यासाठी असला पाहिजे. तो जाड असला पाहिजे, तो लांब कांड्याचा असला पाहिजे आणि त्यात साखर कमी असली पाहिजे. कोणता ऊस बेण्यासाठी घ्यायचा नाही. जो साखर कारखान्याला चाललेला ऊस आहे तो बेण्यासाठी कधी घ्यायचा नाही. बुडाकडच्या दोन कांड्या लागणीला घ्यायच्या नाही, त्यात साखर जास्त असते. शेंड्याकडच्या दोन कांड्या लागणीला घ्यायचा नाही, त्या डोळा तयार झालेला नसतो. उन्हाळ्यात पाण्याचा ताण बसलेला असेल आणि कांड्या आखूड पडलेले असतील तर आखूड कांड्याचा ऊस बेण्यासाठी घ्यायचा नाही. मरकासारखा ऊस बेण्यासाठी घ्यायचा नाही. खोडव्यामधला निडव्यामधला ऊस बेण्यासाठी घ्यायचा नाही. लागणीच्या ऊसामधला आठ ते दहा महिने वयाचा जाड लांब कांड्याचा कमी साखर असणारा ऊस बेण्यासाठी घ्यायचा आहे. आणि तुकाराम महाराजांची म्हण लक्षात ठेवायची आहे, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, एवढे चार शब्द लक्षात ठेवले तरी पुरेसे आहेत.
आता चांगलं बेणं निवड करणे आणि लागण करणे यामध्ये खर्च नाही आहे, फक्त विचारात बदल करण्याची गरज आहे. म्हणून नेहमी बेण्याच्या बाबतीमध्ये जागृत राहा. तुम्हाला आठ ते दहा महिन्याचाच ऊस बेण्यासाठी घ्यायचा आहे आणि टिपरी करायला बसल्यानंतर देवानं दोन हात दिलेले आहेत, डाव्या बाजूला खराब बेणं काढा आणि उजव्या बाजूला चांगलं बेणं काढा. समजा ऊस तुमच्या हातामध्ये आलेला आहे, नऊ दहा महिन्याचा असला तरी सुद्धा बुडाकडच्या दोन कांड्या घेऊ नका, त्यात साखर जास्त आहे, खराब बेणं आहे ते. शेंड्याकडच्या दोन कांड्या लागणीला घेऊ नका, डोळा तयार झालेला नाही. आकूड कांड्याचा समजा एक दोन कांड्या हातात आल्या, खराब बेणं आहे. बुडाकडच्या कांडीला मुळ्या फुटलेल्या काही कांड्या हातात आल्या, खराब बेणं आहे. मरकासारखा ऊस हातात आला, खराब बेणं आहे. ऊस जाडच पाहिजे, लांबच कांड्याचा पाहिजे आणि आठ ते दहा महिन्याचा कवळाच पाहिजे. चांगलं बेणं ह्या बाजूला काढा. एका एकरला दोन टन बेणं लागतं, इकडं दोन टन बेणं दिसलं पाहिजे आणि ह्या डाव्या बाजूला एक टन खराब बेणं काढलेलं बेणं दिसलं पाहिजे. जो शेतकरी एका एकरला एक टन दीड टन खराब बेणं बाजूला काढतो तो शेतकरी प्रगतशील शेतकरी. जो शेतकरी सगळेच बेणं तोडलेलं आणि सगळेच रानामध्ये काढतोय तो शेतकरी शंभर टनाचा, ऐंशी टनाचा, सत्तर टनाचा शेतकरी होऊ शकत नाही. जुन्या विचाराचा शेतकरी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून पहिला मुद्दा लक्षात ठेवा, बियाणं चांगलं असलं पाहिजे, उत्पादन वाढणार. यामध्ये फार काही कष्ट घ्यायची गरज नाही, फक्त डोळे निकष ठेवायचे आहेत आणि आपल्याला चांगलंच बेणं शेतामध्ये लावायचं. एवढा मुद्दा जरी डोळ्यासमोर ठेवला तर एकरी सात ते दहा टन उत्पादनामध्ये वाढ. पहिला मुद्दा लक्षात आला. दुसरा मुद्दा उत्पादन वाढीमधला, लागण करताना तुमचं सरीमधलं अंतर किती असलं पाहिजे. पाटानं पाणी देणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सरीमधलं अंतर साडेचार असलं पाहिजे आणि ठिबक सिंचन करणार असाल तर दोन सरीतलं अंतर पाच चालेल, साडेपाच चालेल, सहा चालेल. तुम्हाला सरीतलं अंतर का वाढवायचं हे सुद्धा मी सांगणार आहे. पाटानं पाणी देणारा शेतकरी सरीतलं अंतर साडेचार फूट, ठिबक सिंचन करणारा शेतकरी सरीतलं अंतर पाच, साडेपाच, सहा फूट. सरीतलं अंतर ह्यासाठी वाढवायचं आहे. ऊस या पिकाला सूर्यप्रकाश भरपूर आवडतो. ऊसाच्या पानावर जेवढा सूर्यप्रकाश पडेल तेवढे पानं रुंद होतात, लांब होतात, हिरवीगर्द होतात. म्हणून आपल्याला ऊसाची पा-, पानाची रुंदी वाढली पाहिजे, पानाची लांबी वाढली पाहिजे, पान हिरवगर्द झालं पाहिजे, ऊसाच्या पानावर सूर्यप्रकाश पडला पाहिजे. यासाठी सरीमधलं अंतर जास्त पाहिजे. दुसरा फायदा काय, आपल्या भागामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला लागवडी होत असल्यामुळं पं-, एकतीस ऑक्टोबरच्या समजा लागण झालेली असेल तर पंधरा वीस नोव्हेंबरला भोंड्यावरती एक ओळ तुम्ही हरभरा लावू शकता. काबुली चना किंवा काबुली हरभरा भोंड्यावरती टोकायचा, एक ओळ टोकायची, सहा इंचावर किंवा नऊ इंचावर एक दाणा लावला, एका एकरला दहा ते बारा किलो बियाणं लागते, जास्तीत जास्त पंधरा किलो बियाणं लागते. ठिबक सिंचन असेल तर ठिबक सिंचनानं हरभऱ्याला सुरुवातीला एक पाणी द्या, पंधरा वीस दिवसानंतर एक ठिबकनं पाणी द्या, तीस पस्तीस दिवसानंतर एकदा पाणी द्या. एकदा हरभऱ्याच्या मुळ्या जमिनीमध्ये गेल्या की ऊसाच्या ओलाव्यावरती जगतात आणि त्या ठिकाणी तुम्हाला कमी पाण्यामध्ये हरभरा निघू शकतो. ऊसाला पाणी जादा लागतं, हरभऱ्याला पाणी कमी लागतं. तुम्हाला त्यासाठी ठिबक सिंचन पाहिजे. एकराला आठ ते दहा किलो क्विंटल, बारा क्विंटल हरभरा गार नॉर्मल आहे का बघा, एका नॉर्मल पाणी एका एकरला आठ क्विंटल, दहा क्विंटल, बारा क्विंटल हरभरा निघू शकतो आणि ऊसाचं उत्पादन पण साठ ते ऐंशी टनापर्यंत एकरी ऊसाचं उत्पादन निघू शकतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, काबुली चना, काबुली रेटचे, हरभऱ्याचे रेट तपासून बघा. दहा हजार रुपये, अकरा हजार रुपये, बारा हजार रुपये क्विंटल हरभरा आहे आणि एका एकरमध्ये जर दहा क्विंटल निघाला तर एकरामध्ये एक लाख रुपये हरभऱ्याचे झाले आणि ऊसाचे सुद्धा लाखाच्या वरती पैसे होऊ शकतात. फक्त विचारांची देवाणघेवाण असली पाहिजे. एकतीस ऑक्टोबरच्या आत ऊसाची लागण आणि पंधरा ते वीस नोव्हेंबरला हरभऱ्याची टोकन, दोन्हीला एकच ड्रीप, फक्त तीन वेळा ड्रीपनं हरभऱ्याला पाणी द्यायचं आहे, बाकी ऊसाच्या ओल्यावर हरभरा वाढला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ऊसामध्ये आंतरपीक घ्यायचं असेल तर सरीमधलं अंतर वाढवलेल्याचा फायदा होतो. सरीतलं अंतर जर वाढवलेलं असेल तर खोडव्यामध्ये पाचट सगळं ठेवता येतं. आपल्या भागामध्ये चार पाच वर्षात एकदा दुष्काळ पडतो, तुम्हाला खोडव्यामध्ये शंभर टक्के पाचट ठेवायचं आहे, म्हणून सरीमधलं अंतर साडेचार फुटाच्या पुढे असलं पाहिजे. तुम्हाला ठिबक सिंचन करायचं आहे, ठिबकचा खर्च कमी करायचा असेल तर सरीतलं अंतर पाच ठेवा, साडेपाच ठेवा, सहा ठेवा. परमेश्वर राऊत आणि पांडुरंग आव्हाडांच्या सारखं सरीतलं अंतर सात फूट अंतर ठेवून सुद्धा शंभर टन उत्पादन काढता येतं, हे तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी सिद्ध केलेलं आहे. म्हणजे ठिबकचा खर्च तुम्हाला कमी करायचा आहे म्हणून सरीमधलं अंतर वाढवा. आणि महत्वाचा मुद्दा कुठला, इथून पुढं बैल कमी झाली, बैलांची संख्या कमी झाली. आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा छोटे ट्रॅक्टर आले. तेरा एच पीचा दोन चाकी पॉवर टिलर, अठरा एच पीचा चार चाकी मित्सुबिशी ट्रॅक्टर, एकवीस आणि चोवीस एच पीचा कुबोटा ट्रॅक्टर, अठ्ठावीस एच पीचा John Deere tractor, Angad, Arjun, Sonalika, Mahindra सर्व प्रकारचे ट्रॅक्टर बाजारामध्ये आलेले आहेत. आणि हे ट्रॅक्टर बाजारामध्ये जे आलेले आहेत का, सर्व ट्रॅक्टर बाजारामध्ये जे आलेले आहेत हे तुम्हाला तुमच्या शेतीमध्ये उपयोगी ठरणार आहेत. म्हणून तुम्हाला छोट्या ट्रॅक्टरना मशागत चांगली व्हावी यासाठी सरीमधलं अंतर साडेचार फुटाच्या पुढे असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, यावर्षी तुमच्या लक्षात आलं असेल, मी काय शंभर टक्के बरोबर आहे असं म्हणणार नाही, पण ऊस तोडायला मजूर येत नाही, म्हणून यावर्षी मांजरा कारखान्याने शंभर टक्के हार्वेस्टरचा प्रोग्राम राबवला. काही ठिकाणी ते बरोबर असेल, काही ठिकाणी चुकीचं असेल, पण येणाऱ्या काळामध्ये मजूर मिळणं अवघड झालेलं आहे. हार्वेस्टरनं ऊस तोडण्यासाठी सरीमधलं अंतर साडेचार फुटाच्या पुढे पाहिजे. असे अनेक फायदे डोळ्यासमोर ठेवता तर सरीतलं अंतर पाट पाण्याच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये साडेचार फूट आणि ठिबक सिंचनाच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाच फूट. हा दुसरा मुद्दा मग मी तुम्हाला कमी खर्चाचा सांगितला. यामध्ये फायदे डोळ्यासमोर ठेवून सरीतलं अंतर वाढवा. आता काल आम्ही एक दोन शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलो होतो आणि त्या शेतामध्ये गेल्यानंतर असं लक्षात आलं की काही जणांनी ऊसामध्ये ज्वारी आंतरपीक घेतलेला.
ऊसामध्ये ज्वारी घेऊ नका, ऊसामध्ये सूर्यफूल घेऊ नका, ऊसामध्ये मका घेऊ नका. ऊसामध्ये आंतरपीक घ्यायचं असेल तर हरभरा चालेल, राजमा चालेल, ऊसामध्ये मूग चालेल, ऊसामध्ये सोयाबीन चालेल. अर्थात रब्बीमध्ये सोयाबीन घेतलं जात नाही, पण सांगतो तुम्हाला, खरीप असेल तर चालतं, उन्हाळी असेल तर चालतं. भुईमूग चालेल, कोबी चालेल, फ्लावर चालेल, कांदा चालेल, बटाटा चालेल. जास्त वेगानं वाढणारे आंतरपिकं ऊसामध्ये घेऊ नका. चला, ऊस अधिक आंतरपीक किंवा आपल्याला कमी खर्चाचं दुसरं तंत्रज्ञान सांगितलं, सरीमधलं अंतर किती असलं पाहिजे. आता तिसरं तंत्रज्ञान सांगणार आहे की ज्याच्यामध्ये खर्च नाही, फक्त विचारांची देवाणघेवाण असले पाहिजे. दोन टिपरामधलं अंतर किती असलं पाहिजे. पाटानं पाणी देणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये दोन टिपरामधलं अंतर सहा ते आठ इंच असलं पाहिजे. कमीत कमी टिचभराचं अंतर असलं पाहिजे. आणि ज्यांच्या मनामधली भीती गेलेली आहे तिथं दोन टिपरातलं अंतर नऊ ते बारा इंचापर्यंत अंतर वाढलं तर चुकीचं नाही. एका एकरला दोन टन बियाणं भरपूर झालं. ज्यांच्या मनामधली भीती गेली नाही त्यांच्याकडे अडीच टनापर्यंत वापरलं तर चुकीचं नाही. पण जेवढं दोन टिपरामधलं अंतर वाढवाल, दोन डोळ्याची टिपरी आहे, दोन्ही डोळे उगवून आले, एक डोळा उगवून आला, आठ दहा ऊसाचं बेट तयार होतं, त्या बेटाला वाढण्यासाठी जागा द्या. टक्कर पद्धत, सवाई पद्धत, दिडकी पद्धत, जेवढं तुम्ही दाट लावाल तेवढं चार महिन्यापर्यंत ऊस तुम्हाला दाट दिसेल. चार महिन्यानंतर तुम्हाला सूर्यप्रकाश ज्याला मिळाला तोच वरती ऊस जातो, ज्याला सूर्यप्रकाश मिळाला नाही तो ऊस खाऊन पिऊन मरतो. म्हणून मरणारे ऊस जन्माला घालू नका. म्हणून दोन टिपरामध्ये कमीत कमी सहा ते आठ इंचाचं टिचभराचं अंतर ठेवा, तुम्हाला काही नुकसान होणार नाही. चला, लक्षात आलं दोन डोळा पद्धत. टिपरांच्या भाषेमध्ये एकरी आठ ते दहा हजार टिपरी लागतात, डोळ्यांच्या भाषेमध्ये सोळा ते अठरा हजार किंवा वीस हजार डोळे लागतात. आमच्या बसलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्यासाठी दोन डोळा पद्धत चांगली आहे. आता एक डोळा पद्धत, या बसलेल्या शेतकऱ्यामध्ये समजा एक चार चार दोन शेतकऱ्यांना असं वाटलं की तरुण शेतकऱ्यात नवीन वेगळं काहीतरी करायचं आहे, एक डोळा पद्धतीची लागण करू शकता. दोन डोळ्यामधलं अंतर दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट या पद्धतीने लागण करू शकता. एका एकरला एक टन बियाणं लागतं. टिपरांच्या भाषेमध्ये सहा ते सात हजार टिपरी किंवा सहा ते सात हजार डोळे लागतात. पण अभ्यासू शेतकरी असला पाहिजे, यामध्ये चुका चालत नाही. टिपरी तोडताना डोळ्याच्या वरती दोन बोटं, समजा या ठिकाणी डोळा आहे, डोळ्याच्या वरती दोन बोटं आणि डोळ्याच्या खाली चार बोटं या पद्धतीने टिपरी तोडावं लागते. डोळ्याच्या खालच्या भागातून त्याला डोळ्याला अन्न पुरवठा होत असतो म्हणून खाली चार बोटं, वरती दोन बोटं. लागण करताना सरीमध्ये टिपरं डोळा वरती झाला पाहिजे या पद्धतीने ठेवा, किंवा डोळा बाजूला झाला पाहिजे या पद्धतीने ठेवा, डोळा खाली गेला नाही पाहिजे या पद्धतीने टिपरं ठेवलं पाहिजे. टिपरावर दोन किंवा तीन बोटच माती पडली पाहिजे. लागण करताना प्रत्येक पाचव्या सरीच्या पोटाला एक डोळ्याच्या टिपरी थोडेसे जादा लावायचे आहेत. एका एकरच्या पाठीमागं पाचशे ते हजार डोळे जर जादा लावले तर एक महिन्याचा ऊस असताना दोन फुटाच्या वर जिथं गॅप असतील, तुटाळ असतील, त्या ठिकाणी नांगेर किंवा तुटाळ भरण्याचं काम आपल्याला जादा लावलेल्या डोळ्यापासून करता येत.
साठ पासष्ट दिवसाचा ऊस झाल्यानंतर जेटा कोंब ओढण्याचं काम आपल्याला जमलं पाहिजे. पहिल्यांदा उगवून येणारा जो कोंब असतो त्याला मातृकोंब म्हणतात, जेटा कोंब म्हणतात. एक डोळा पद्धतीमध्ये साठ पासष्ट दिवस झाल्यानंतर जेटा मोडायचा असतो किंवा कापायचा असतो. यामुळे चांगला फुटवा जन्माला येतो. ज्यांना एक डोळा पद्धतीमधले बारकावे माहित आहेत, जेटा कोंब मोडायचं माहित आहे, तीस पस्तीस दिवसाचा ऊस असताना नांग्या किंवा तुटाळ भरायचं माहित आहे, अशा शेतकऱ्यांनी एक डोळा पद्धतीची लागण करावी. ज्यांचा अभ्यास कच्चा आहे त्यांनी दोन डोळा पद्धतीची लागण करावी. एक डोळा पद्धतीमध्ये एकराला एक टन बियाणं, दोन डोळा पद्धतीमध्ये एकराला दोन टन बियाणं. आणि भविष्यामध्ये सगळ्यात चांगली पद्धत कुठली असेल तर ती म्हणजे रोप लागण. स्वतःच्या शेतामध्ये स्वतःची रोपं तयार करायची आणि रोपाचं वय वीस दिवस पंचवीस दिवस असताना, तीन पानावरचं रोप असताना, मधला कोंब सोडून बाजूला दोन पानं असताना ती शेतामध्ये लावायची. साधारणपणे एक एकरला सहा ते सात हजार टिपरी लागतात किंवा सहा ते सात हजार डोळे लागतात. टनाच्या भाषेमध्ये अर्धा ते पाऊण टन बेणं लागतं. पण रोपं स्वतः तयार केलेली असली पाहिजे, सक्षम रोपं शेतामध्ये लावले पाहिजेत. दोन रोपातलं अंतर साधारणपणे दीड फूट, पावणे दोन फूट, दोन फूट अंतर ठेवून लागण करू शकता. सहा ते सात हजार डोळ्यामध्ये तुमचं एक एकरचं काम होतं. क्विंटलच्या भाषेमध्ये फक्त सहा क्विंटल सात क्विंटल बेण्यामध्ये काम होतं. शक्यतो बाजारामधले रोपं विकत घेऊ नका, त्याचं वय तुम्हाला माहित नसतं, ते बियाणं कुठनं आणलेलं माहित नसतं. चांगलं असेल तर वापरायला हरकत नाही, पण जर बियाणं चांगलं आहे हे माहित नसेल, त्याचबरोबर आपल्या त्या बेण्याचं ऊसा रोपाचं वय जर जादा असेल तर अशा ठिकाणी जादा वयाचं रोप जर शेतामध्ये तुम्ही लावला, तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस दिवसाचं रोप जर शेतामध्ये लावला तर ते रोप जगण्यासाठी स्वतःला एक दीड महिना वेळ घेतं, लवकर पानं बाहेर निघत नाहीत. म्हणून जादा वयाचं रोप शेतामध्ये लावू नका. वीस ते पंचवीस दिवसाचं कोवळं रोप शेतामध्ये लावा. बघा, मी आता तीन पद्धती सांगितल्या, दोन डोळा पद्धत, एक डोळा पद्धत आणि रोप लागण. आपल्याला जी जमेल ती करा, पण दोन डोळ्यामधलं किंवा दोन टिपरामधलं अंतर वाढलं पाहिजे. त्या त्याच वेळी बेटाला जागा मिळते, फुटव्याला जागा मिळते, ऊसाची जाडी आणि पेरातलं अंतर वाढतं. तिसरा मुद्दा मी कमी खर्चाचा सांगितला, टिपरातलं अंतर वाढवा, ऊसाचं उत्पादन वाढवा. दुसरा मुद्दा सांगितला, सरीतलं अंतर वाढवा, ऊसाचं उत्पादन वाढवा. पहिला मुद्दा सांगितला, आठ ते दहा महिन्याचं कोवळं बेणं वापरा, उत्पादन वाढवा. आता चौथा मुद्दा, शेतामध्ये बियाणं लागण करत असताना बियाणं औषधामध्ये बुडवून लागण करण्याची पद्धत आपण स्वीकारली पाहिजे. आपल्या कृषी सेवा केंद्रामध्ये मिळेल, बायर कंपनीचं गावचो नावाचं एक कीटकनाशक आहे. शंभर लिटर पाण्यामध्ये शंभर मिली गावचो नावाचं कीटकनाशक घ्या, शंभर मिली फॉलिक्युअर नावाचं बुरशीनाशक घ्या आणि या द्रावणामध्ये दहा ते पंधरा मिनिटं बियाणं बुडवून लागण करा. दहा ते पंधरा मिनिटं बियाणं औषधामध्ये बुडवायचं आहे. शंभर लिटर पाणी, शंभर मिली गावचो केशक कीटकनाशक, शंभर मिली फॉलिक्युअर बुरशीनाशक, दहा मिनिटाची बेणे प्रक्रिया केलेल्याचा फायदा असा होतो की तुमच्या ऊसाला एक महिन्यापर्यंत रोग आणि कीड जवळ येत नाही. ऊसाची उगवण लवकर होते, मुळ्या चांगल्या फुटतात. म्हणून औषधामध्ये बियाणं बुडवून लागण करा. खर्च आहे जास्तीत जास्त चार पाचशे रुपये, परंतु तुम्हाला त्याचा फायदा खूप चांगला होतो. म्हणून औषधामध्ये बियाणं बुडवून लागण करणे हाही महत्वाचा मुद्दा आहे.
हा झाला चौथा मुद्दा. पाचवा महत्वाचा मुद्दा, बऱ्याच वेळा शेतकरी मित्रांच्या शेतामध्ये तणाच्या बाबतीमध्ये असा असा प्रसंग दिसून येतो, तण मोठं झाल्यानंतर तणाची फवारणी, तणनाशकाची फवारणी केली जाते. तुम्हाला कमी खर्चामध्ये ऊसाची शेती करायची असेल तर लागण झाल्यानंतर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यानंतर शेतामध्ये गरगरीत पाणी दिल्यानंतर पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यानंतर आपल्याला लगेच तणनाशकाची फवारणी करायची. एका एकरला दोनशे लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो मेट्रिब्युजन घटक असणारे शंकर असेल, टाटा मेट्री असेल, डिझायर असेल, आयमॅक्स असेल, बेंजे असेल, ज्याच्यामध्ये मेट्रिब्युजन घटक आहे असं तणनाशक मारा. दोनशे लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो. शेतात तण नसताना, ऊस उगवलेला नसताना, पहिलं किंवा दुसरं पाणी दिल्यावर शेतात तण नसताना, ऊस उगवलेला नसताना तणनाशक मारणारा शेतकरी सगळ्यात हुशार.
बहात्तर आठ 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 तीस
कमी खर्चाचं तंत्रज्ञान आपण शिकायचं आहे. यामध्ये तुम्हाला मजूर कमी लागतात, तणनाशक कमी लागतं आणि तुम्हाला काम फवारणीचं काम सोपं होतं, ऊस उगवलेला नसतो, ऊसाच्या वाढीवर परिणाम होत नाही, काही नाही.
एक एकोणीस डबल झिरो.
म्हणून बारीक पानाचे आणि मोठ्या पानाचे तण मारण्यासाठी आता सांगितलेलं मेट्रिब्युजन घटक असणारं शंकर असेल किंवा टाटा मेट्री असेल किंवा डिझायर असेल किंवा आयमॅक्स असेल. जर तुमच्या शेतामध्ये एखादा आंतरपीक असेल तर कुठल्याही आंतरपिकाला आंतरपीक अधिक ऊस असेल तर दुसऱ्याच दिवशी तुम्हाला गोल नावाचं तणनाशक मारता येईल. दोनशे लिटर पाण्यामध्ये दोनशे मिली गोल आणि सगळ्या रानामध्ये तणनाशक मारायचं असेल तर चारशे लिटर पाण्यामध्ये तीनशे ते चारशे मिली गोल. उदाहरणार्थ ऊस अधिक हरभरा आहे, पण दोन्ही पिकं एका वेळी लावलेली असतील, एका वेळी पाणी दिलेलं असेल तर चोवीस तासाच्या आत तुम्हाला गोल नावाच्या तणनाशकाचा वापर करता येईल. चारशे लिटर पाण्यामध्ये तीनशे ते चारशे मिली गोल सगळ्या रानाला मारायचं असेल तर. आणि फक्त ऊसाला गोल मारायचं असेल तर सरी सरीमध्ये मारायचं असेल तर दोनशे लिटर पाण्यामध्ये दीडशे ते दोनशे मिली गोलची जर फवारणी केली तर तुम्हाला बारीक पानाच्या आणि मोठ्या पानाच्या तणाचं नियंत्रण चांगल्या पद्धतीने झालेलं दिसेल. समजा हे जमलं नाही, लागण झाली, पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाले, बारामध्ये रानामध्ये बारीक तण दिसायला लागलं, टिकली दिसायला लागली, कमीत कमी त्यावेळी तरी तणनाशक मारा. तण नसताना किंवा तण दिसत असताना तणनाशक मारणे. लागण झाल्यावर पंधरा ते वीस दिवसानंतर जमिनीत गरगरीत ओल असताना पाणी दिलेल्या दुसऱ्या दिवशी दोन ते तीन पानावर तण असताना दोनशे लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो शंकर आणि एक लिटर टू फोर डी असंही तणनाशक मारता येईल. किंवा सिंजेंटा कंपनीचं कॅलॅरिस एक्स्ट्रा नावाचं एक तणनाशक आलेलं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये चौदाशे मिली कॅलॅरिस एक्स्ट्रा, पंपाला एकशे सात मिली. किंवा डायरॉन किंवा डायरेक्स नावाचं तणनाशक आलेलं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो डायरॉन किंवा डायरेक्स आणि त्यामध्ये एक लिटर टू फोर डी. आणि चुकून तण मोठं झालेलं असेल, मजूर मिळत नसतील, काही पर्याय हातामध्ये राहिलेला नसेल तर अशा वेळी दोनशे लिटर पाणी घ्या, तीनशे ग्रॅम शेंकॉर घ्या, पाचशे ग्रॅम डायरॉन नावाचं तणनाशक घ्या आणि त्यामध्ये एक लिटर टू फोर डी मिसळून तणनाशकाची फवारणी करा. खूप गुडघ्याच्या वर तण तण गेलेला आहे, तीन तणनाशक.
बारीक दोन पानावर तीन पानावर तणनाशक आहे, दोन तणनाशक आहे. शेतामध्ये तणच उगवलेलं नाही, फक्त एक एक तणनाशक. कमी खर्चाची ऊसाची शेती करायची असेल, वेळेवर तण मारायचे असेल तर आता सांगितल्याप्रमाणे तण नसताना किंवा तण दिसत असताना तणनाशक मारलं पाहिजे. हा पाचवा मुद्दा मी तुमच्या समोर सांगितला, कमी खर्चाची ऊस शेती. आता काही मुद्द्यामध्ये काही मुद्द्यामध्ये खर्च पण असू शकतो. आता अजून एक महत्वाचा कमी खर्चाचा मुद्दा मला सांगायचा, जे जे शक्य आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी तो विचार करा. लागणीच्या तारखा, सगळ्यात बेस्ट लागणीची तारीख ऊस शेतीमध्ये पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर. ढोबळ मनानं सप्टेंबर ऑक्टोबर. आपल्या शेतामध्ये सोयाबीनचं पीक निघालेलं नसेल तर त्याला पर्याय नाही, पण मी लागणीच्या तारखा सांगण्याचा प्रयत्न करतोय. सप्टेंबर ऑक्टोबर लागणीची तारीख ऊस उत्पादनासाठी सगळ्यात उत्तम. सप्टेंबर ऑक्टोबरला लावलेला ऊस पुढच्या वर्षी डिसेंबर जानेवारीमध्ये जर तुटत असेल, चौदा पंधरा महिन्याचा वेळ मिळत असेल, दर महिन्याला दोन ते अडीच कांड्या या हिशोबानं तुमच्या ऊसाला बत्तीस चौतीस पस्तीस छत्तीस कांड्या असतील तर तुम्ही सत्तर टन पंच्याहत्तर टन ऐंशी टन पंच्याऐंशी टनाचं स्वप्न बघू शकता. लईच फारच उशीर झालेला असेल तर एकतीस ऑक्टोबरच्या आत, अति उशीर झालेला असेल तर पंधरा नोव्हेंबरच्या आत. डिसेंबरमध्ये प्रचंड थंडी असताना लागण झालेली असेल तर उगवण उशिरा होणार, फुटवा उशिरा निघणार, वाढ हळू चालणार, उत्पादनामध्ये घट होणार. म्हणून जसं हरभरा हा थंडीत केला जातो, गहू हा थंडीत केला जातो, सोयाबीन हे पावसाळ्याच्या सुरुवातीला केलं जातं, म्हणजे जूनमध्ये सोयाबीन केलं जातं, खरीपामध्ये केलं जातं, तसं ऊसामध्ये तुमच्या भागामध्ये सगळ्यात लागणीचा बेस्ट हंगाम कुठला असेल, लागणीची तारीख कुठली असेल तर सप्टेंबर ऑक्टोबर आणि त्यातल्या त्यात पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर ही लागणीची तारीख सगळ्यात उत्तम मानली जाते. अर्थात ही सगळ्याला शक्य आहे असं मी म्हणणार नाही, पण माहीत असलं तर आपण नियोजन करू शकतो. जेवढं लेट कराल तेवढं उत्पादन कमी. साध्या सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं, तुमच्या लागणीच्या तारखेमध्ये एक महिना लेट झाला तर कमीत कमी सात ते दहा टन उत्पादनामध्ये घट. मग केवढे किती महिने लेट झालाय त्याच्यावरून आपलं गणित बांधायचं की माझ्या ऊसाला किती टनेज मिळणार आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये चाळीस कांड्याच्या वरती जर ऊस असेल तर तो नव्वद पंच्याण्णव शंभर टनाच्या पुढचा ऊस आहे. चौतीस पस्तीस छत्तीस अडतीस कांड्यापर्यंत जर ऊस असेल तर तो सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टनाचा ऊस आहे. तुमच्या ऊसाला अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस कांड्या असतील तर तुमचा ऊस साठ पासष्ट सत्तर टनाचा ऊस आहे. आणि पंचवीस अठ्ठावीसच्या कांड्या आत असतील तर मग आपण चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न टन काढलेला आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. कांड्या जास्त वजन जास्त, कांड्या कमी वजन कमी, लवकर लावा उशिरा तोडा. मी कारखान्याच्या बाजूने बोलत नाही, शेतकऱ्याच्या बाजूने बोलत नाही, ऊसाचं शास्त्र सांगतो. दर महिन्याला सूर्यप्रकाश जर असेल तर कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त अडीच ते तीन कांड्या जन्माला येऊ शकतात. आपलं खताचं नियोजन चांगलं असेल, आपलं पाण्याचं नियोजन चांगलं असेल तर तुम्हाला दर महिन्याला दोन अडीच तीन कांड्या जर जन्माला येत असतील, किती महिने शेतामध्ये ऊस ठेवलेला आणि किती कांड्या आहेत याच्यावरती तुमचं टनेज आहे. बारा महिने ठेवलेला असेल आणि तुमच्या ऊसाला चोवीस पंचवीस कांड्या असतील तर तुम्हाला चाळीस पंचेचाळीस टनावर समाधान मानावं लागेल.
तुमच्या ऊसाला तेरा चौदा पंधरा महिने झालेले आहेत, तीस बत्तीस चौतीस छत्तीस कांड्या आलेल्या असतील तर तुम्ही साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर टनाकडे सहज जाऊ शकाल. म्हणून सोप्या भाषेमधला मुद्दा मला सांगतो, वेळेवर लागण करण्याचा प्रयत्न करा. लवकर लागण उशिरा तोड. कमीत कमी ऊसाला ऐंशी टनाचं उत्पादन अपेक्षित असेल तर कमीत कमी चौदा पंधरा महिने तर ऊसाला वय मिळालं पाहिजे, वेळ मिळाला पाहिजे, हे लक्षात ठेवा. अर्थात हे सगळ्यांना शक्य नाही, हे मला कल्पना आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर भागामध्ये जून जुलै ऑगस्टमध्ये लागणी केल्या जातात. तो ऊस सोळा सतरा अठरा महिन्यामध्ये तोडला जातो. त्यांचं टनेज शंभर सव्वाशे दीडशे टनाकडे मिळतं. त्याला वेळ जादा मिळतो म्हणून टनेज जादा, हे लक्षात ठेवा. चला, लागणीच्या तारखा थोडक्यात लक्षात आल्या, सरीतलं अंतर लक्षात आलं, टिपरामधलं अंतर लक्षात आलं, बियाणं लक्षात आलं. आता सगळ्यात बेस्ट लागणी लागणीसाठी सगळ्यात ऊसाची जात कोणती? महाराष्ट्रामध्ये ऊसाच्या जाती घेण्यासाठी, नाव घेण्यासारखे एक तीन चार जाती आहेत. सगळ्यात बेस्ट आपल्याला ऊसाची जात कुठली जर सांगायचं म्हटलं तर को शहाऐंशी शून्य बत्तीस, को eight six zero three two ही सगळ्यात उत्तम जात. याला कारण पण असं आहे, या जातीला तुरा येत नाही. या जातीमध्ये भरपूर फुटवा असल्यामुळे एकरामध्ये चाळीस बेचाळीस पंचेचाळीस हजार ऊसांची संख्या मिळते. म्हणजे एकराला अपेक्षित ऊस देणारी एकमेव जात आहे. शास्त्राच्या भाषेमध्ये एक चौरस फुटामध्ये एक ऊस असला पाहिजे. एका एकरचं क्षेत्रफळ असतं त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट क्षेत्रफळ असतं. म्हणजे एकरामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ ऊस देणारी किंवा शेतकऱ्याच्या भाषेमध्ये एकरामध्ये चाळीस हजार ऊस देणारी एकमेव ऊसाची जात कुठली असेल तर को शहाऐंशी शून्य बत्तीस म्हणून चांगली आहे. फुटवा चांगला, तुरा येत नसल्यामुळे दर महिन्याला दोन अडीच कांड्या जन्माला घालणारी जात आहे. चौदा महिन्याने तोडा, पंधरा महिन्याने तोडा, सोळा महिन्याने तोडा, का कांड्या निघतच जाणार. जर तुरा आला तर त्या ऊसाची वाढ थांबते, तुरा न येणारी जात आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा या जातीमधला विशेष, साखर कारखान्याला साखर जास्त लागते म्हणजे रिकव्हरी चांगली लागते, चांगली रिकव्हरी देणारा ऊस आहे. शेतकऱ्यांना ऊसाचं उत्पादन चांगलं लागतं, ऊसाचं उत्पादन चांगलं देणारी ऊसाची जात आहे. फार काय रोग आणि किडे आहेत अशातला भाग नाही आणि सर्व गुण संपन्न आहे. एकोणीसशे शहाण्णव साली पाडेगाव संशोधन केंद्रावर या जातीचा जन्म झालेला आहे. कोशी सहाशे एकाहत्तर आणि को बासष्ट एकशे अठ्ठ्याण्णव या दोन जातीचा संकर करून काढलेली जात आहे एकोणीसशे शहाण्णव साली पाडेगाव संशोधन केंद्रावर. त्यामुळे सगळ्यात बेस्ट शहाऐंशी शून्य बत्तीस. दुसरी जात कारखाना घेत असेल तर दोनशे पासष्ट. तिसरी जात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची व्ही एस I आठ हजार पाच आणि चौथी जात एम एस दहा हजार एक. उशिरा लागण करून लवकर ऊस तोडायचा असेल तर दहा हजार एक. बारा तेरा महिन्यात ऊस जर तुटत असेल तर एम एस दहा हजार एक हा चांगला, जाडीला चांगला, पेरातला अंतर चांगलं, ऊस हिरवा असतो, वाढ हिरवा असतो, उत्पादनाला चांगला आहे. फक्त वाईट गुण या जातीमध्ये एकच आहे, जात नाजूक आहे आणि दहा अकरा महिन्यानंतर लोळायला लागते.
जर बारा तेरा महिने तुटत असेल तर तुम्हाला एकरामध्ये पन्नास टन, साठ टन, सत्तर टन उत्पादन देण्याची ताकद दहा हजार एक मध्ये आहे. आणि तुम्हाला खरंच प्लॉट बघायचे असतील तर नॅचरल शुगर कारखान्याच्या एरियामध्ये फिरून बघा, दहा हजार एकचे प्लॉटचे प्लॉट बघा बघायला मिळतील. साठ टनापासून पंच्याहत्तर ऐंशी टनापर्यंत शेतकऱ्यांनी उत्पादनं काढलेले आहेत बारा ते तेरा महिन्यामध्ये. म्हणून उशिरा लागण करून लवकर ऊस तोडायचा असेल तर एम एस दहा हजार एक ऊसाची जात आणि लवकर लागण करून उशिरा ऊस तोडायचा असेल तर कोश ऐंशी शून्य बत्तीस जात, कारखाना घेत असेल तर दोनशे पासष्ट आणि त्यानंतर मग आठ हजार पाच. नवीन जातीमध्ये पाडेगाव ऊस संशोधन केंद्रानं काढलेली पंधरा झिरो बारा, पीडीएन पंधरा झिरो बारा थोड्या क्षेत्रावर लावून बघा, थोडासा फुटवा कमी आहे पण जाडी चांगली आहे, उत्पादन चांगलं आहे. पीडीएन पंधरा झिरो बारा आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनं काढलेले व्ही एस I अठरा एकशे एकवीस ही एक जात आहे. आता सांगितलेल्या नवीन.